Star प्रवाहवरील Lagnanantar Hoilach Prem या मालिकेच्या आगामी भागात मोठा ट्विस्ट पाहायला मिळणार आहे. पार्थबद्दल काव्याच्या मनात प्रेम निर्माण होत आहे हे आपल्याला सध्या मालिकेत पाहायला मिळत आहे. आगामी भागाचा एक थरारक प्रोमो समोर आलाय. पार्थ काव्याचा जीव वाचवायला जाताना स्वतः आगीत उडी मारतो आणि त्याच्या अंगावर आगीत पेटलेलं बुकशेल्फ पडतं.
महा एपिसोड.
तुम्ही दिलेले ट्विन वॉच आणायला लायब्ररीमध्ये गेली.
चला इथून पहिले. मी असताना तुम्हाला काही होणार नाही काव्या.
नुकत्याच एका भागात आपण पाहिलं, पार्थ काव्याला ट्विन वॉच गिफ्ट करतो आणि तिच्या हातातून ते फुटतं. लायब्ररीमध्ये अभ्यास करत असताना लायब्ररीत आग लागते आणि पार्थने दिलेलं घड्याळ ती आतच विसरते. ते घड्याळ आणण्यासाठी काव्या आगीत जाते. हे जेव्हा पार्थला समजतं तेव्हा तो तिला वाचवण्यासाठी आत जातो. तिला शुद्धीवर आणून पार्थ तिला बाहेर घेऊन जातो. तितक्यात एक बुकशेल्फ पडताना दिसतं आणि काव्याला तो बाहेर ढकलून स्वतःच्या अंगावर घेतो. तर मालिकेच्या आजच्या म्हणजेच आठ ऑक्टोबरच्या भागात काव्या घर सोडून गेली असते आणि पार्थला हे माहीत नसतं. ती सामान पॅक करून घराबाहेर पडते. पार्थला जेव्हा हे समजतं तेव्हा तो मानिनीवर रागावतो. काव्या माहेरी गेली नसते. पार्थ तिला शोधायला घराबाहेर पडतो. तिकडे काव्याला वाटेत गुरुजी भेटतात आणि तुझ्या आणि पार्थच्या आयुष्यात नवीन वादळ येणार आहे हा संकेत देतात. पार्थच्या अवस्थेला मानिनी काव्याला दोषी ठरवणार का? मालिकेत पुढे काय घडणार हे जाणून घेण्यासाठी पाहायला विसरू नका Lagnanantar Hoilach Prem फक्त स्टार प्रवाहावर. मराठी मालिका विश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी सबस्क्राईब करा rajshri marathi showbuz.